हो का?
आता फार वैतागलो बाबा बर का.
तुम्हाला दिसत नाही का?
अरे काय दिसत नाही, इथं इटा पडेल, तिकडे तुकडे पडेल, इकडे दगड पडेल, तिकडे कौलं पडेल. हा आता हा बंगला कवर बंगवायचा.
मग आपला बंगलाच तेवढा आहे ना. तुम्हाला कळत नाही का आपण इथे वीस वर्षापासून राहतो?
हा हा.
हा, सरपंचाकडे जायचं, त्याच्याकडे काही वशिला लावायचा, तुम्हाला कळत नाही का? तुम्ही जा ना सरपंचाकडे, बोला ना त्याला काही का बाबा आमचा नंबर लाव.
आणि हे काम अं, सरपंच करीत असतो का?
आणि मग आपली नोंद त्यांच्याकडे गेली का ती वर देते, मग तिकडून आपल्या नावाचे येते, त्यांच्याकडे यादी येईल का या या माणसाला घरकुल द्या, हा माणूस झोपडीत राहतो.
हम्म. मग त्यांच्याकडे आधी येईल आणि आपल्याकडे नंतर येईल असं?
यादी आधी नाही, यादी म्हणजे लिस्ट राहते नावाची.
यादी यादी म्हणजे काय?
आपण मतदान कशाला करतो?
हा?
मतदान
मतदान अं, कमळाच्या फुलाला.
अहो आपला सरपंच ज्याला उभा आहे त्यालाच करतो ना आपण, ज्याचं चिन्ह आहे ते.
हा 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 हा
मग ते सरपंचाकडे जायचं आपलं काही बी असलं घेऊन.
असं आहे का?
हा, म्हणजे आपण हक्काने त्यांना काही सांगू शकतो.
आपण मतदान केल्यामुळं.
हा,
आणि एखाद्या वेळेस हा सरपंच आला त्यावेळेला मी त्याला मतदानच नाही केलं तर मग काम ऐकल का नाही तो?
मग तुम्ही कोणाला दिलं होतं?
कोणाला दिलं मला मग काल काय कालवण भाजी खाली तेच मला देणार नाही तर त्याला मतदान केलं का?
तुम्ही असं उगाच कोणाला मोठं करते काय? हा मग
तसं नाही, तसं नाही. आता तिकडं ते बटणं राहत्या, ते म्हणे कोणालाही दाबा.
हा
मग मी पाहिलं यायला क- बाकीचं काहीच पाहिलं नाही, दिलं दाबून, ते प्यूक वाजलं.
मग फेल गेला असेल ते, फेल गेला असेल तुमचं मतदान कोणालाच नाही.
हा
आता तिथं नका सांगू त्यांना, म्हणायचं मी तुम्हालाच मतदान करीत राहतो.
आ- असं का?
हा, असं ठाम सांगायचं लगी, हो आमच्यामुळेच तुम्ही सरपंच झाले, तुम्ही आमचं काम करा.
आणि त्याला क- हं.
त्याला काय म्हणायचं, मला जसं कळत नाही ना तसं मी मतदान तुम्हालाच करतो.
हं. असं का?
हा
आ, मी त्याला सांगतो, हं, जवळजवळ सहा पंचवार्षिक झाल्या तसं मी तुलाच मतदान करतो.
हा, मग माझा जन्म नव्हता झाला म्हणता वा, तसं तुला मतदान करतो
काय
असं त्याला म्हणा. त्याला काय कळत तुमचा?
त्याला कळत नाही?
मग उगाच सरपंच झाला का तू?
हे तू कधी मला न- मार खाता.
हा,
हा
ते मारीन काय तुम्हाला? आपण त्यांना वर आणलं ना त्यांचं नाव बिव
म्हणजे टिपू दे मानावर त्याचं बी, त्याच्यावर आणलं.
काय. अहो नाव नाव सरपंच कोणी केलं? गावातले लोक आहे ना, आपण स्वतः.
हा
तुम्ही जा बरं, तुम्ही डोकं खाते. त्याला काय म्हणशान, मला घरकुल दे.
हम्म, हम्म.
आणि नाही दिल्यावर मग
तसं नाही करायचं. मग नाव लिहून घ्या म्हणा, यादी येईन मग द्या. काठी दाखली होती तुम्हाला ठेवीन का? तुम्ही एक तर मुठभर.
काय करे? अगं मोठभर आहे, पण तुला माहित आहे का जॅक कसा राहतो?
मग
हा चाळीस टनाची असू दे ना गाडी, कार करावर उचलतो नुसता तामीन.
काय म्हणजे तुम्ही जॅक आहे काय?
अगं जॅकचा बाप आहे मी. पण काय म्हणली तू?
जॅक बर.
हा आणि काय बनवू तिकडं?
अहो घरकुल द्या म्हणे, ह्या झोपडा आहे का आमचा, सुधरा म्हणा तेवढं, तरच मी पुढे मतदान करेन तुम्हाला, नाही तर मग सरपंच बदला लागेल म्हणा आम्हाला.
हम्म असं सांगू का?
हा कडक बोला तुम्ही.
टाईट फाईट एकदम.
हा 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 जा हा जा जा हा या.
जाऊ का मग? येतो मग. हा
बरं झालं बाई, कधीतरी आमची सुधारणा होईल ना घराची. नाही त्या घरामध्ये राहून राहून आहे ना फार लगे आम्ही म्हातारे होऊन गेलो तरी आमचं घर सुधारणा अजून.
याला घरकुलच भेटलं पाहिजे.
आपले संडाचं सुद्धा पूर्ण झाले सार्वजनिक आणि दहा संडाचं आणि घरकुलाचे कामं चालू झाले.
हा ते वरचे का दहा सेंटर. हा हा का?
हा, एकदम कंप्लीट कामं चालू आहे.
मी मी काय तुझं कामा जसं जसं काम झालं ते फोटो काढून आणायचं आपल्याकडं.
आता फोटो आहे ना का ऑनलाईन आहे ना फोटो?
मग मला मोर पाठवायला लागतो फोटो.
हा, हे काय फोटो काढेल सगळे साहेब, संडासाचे फोटो आहे, सगळे फोटो आहे.
हा हा हा.
हे बघ घरकुलाचे.
आणि त्या बाबाला सांगायचं सरपंच आल्याशिवाय तशी तो मुहूर्त नको करू.
हा नाही नाही
हा नाही ते काही नाही संडास भरून ठेवील, फोटो बिटो काढला लागतो.
नाही नाही काढावं लागतील ते ते प- कुलपात लावून घेतो मी सगळ्याला.
वय पाव बरं इकडे मला डायरी.
हां
एवढं काम मार्गी लागले नाही कारण आपल्या गावचा विका विकास व्हायला पाहिजे.
हा, एवढे बी मग विकास व्हायला पाहिजे.
हा
तरी अजून आहे ना, अजून आपल्याला दहा एक घरकुलं येतील.
नाही नाही आता मग हे देतील ना.
ते विस्तार अधिकाऱ्याचा मला फोन आला होता सर.
आता हे दहा संडास वीस घरकुल, एक विहीर आहे, एक समाज मंदिर आहे आणि मत्स्यभूमी.
हां की हा स्मशानभूमी.
हा एवढे काम हे मार्गी लागते.
हा,
राम राम सरपंच.
हा नमस्कार नमस्कार, बोला. हा बसा.
बसलो.
काय बोला, आज काय लय लांब येणं केलं?
अहो ते बदबदा आमच्या अंगावर पडून राहिले
काय
त्या घराच्या भीती.
सारून घ्यायचे ना मग ते
सारून घ्यायचं ना
हा
सारून घ्यायचे.
तुमच्या बायकांना पाठवा ना मग
हा
आता आमच्या बायका का तुम्हाला राहत ना, आमच्या बायका काल पाठवू
सारवायला.
का बरं? तुम्हाला बायको नाही का?
हा मला एकच आहे, पण तो दोघांच्या दोन राहतील ना.
आम्हाला काय पन्नास आहे का? नाही नाही, मी काय तुम्हाला नक्की काय बोलायचं
मला आहे ना घरकुल पाहिजे.
घरकुल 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 आता तर नाही कडे या या वर्षात दाढीच होऊ शकत. आता मळच्या डायरीत तुमचं नाव ओढून घ्यावं लागेल
नाही नाही, या वर्षात हा
हा
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी दिवाळीनंतर.
तोवर जगल का मी?
आता भाड्यानं रूम घेतलं राहा.
हम्म.
अं, ते भाडं तुम्ही भराल ना?
काय गरज आहे आम्हाला भाडं भरायची?
अहो सरपंच साहेब, आम्ही तुम्हाला काढले.
नाही गाडी आहे निवडून ते मला मा मान्य आहे, पण मग तुम्ही एक काम करा ना, तुमच्या आता नोंदच येईल नाही ना, तुमचं उत्तरे जमा नाही, तुमचे स- स- सात बारा नाही, खाते उतारा नाही,
हा.
काहीच नाही, कागदपत्र नाही तुमचं.
कागदपत्र तुम्ही आणले का?
तुम्हाला सांगू का, दोन हजार चौदा पासून मी प्रत्येक वर्षी तुमच्याकडे लिस्ट पाठवतोय.
हा.
नाही नाही, सगळे डॉक्युमेंट का डॉक्युमेंट का मेकअप सगळं तुम्हाला दरवर्षी देतोय दोन हजार चौदा पासून.
अहो पण हे सरपंच झाल्यापासून कागदच नाही आले तुमचे.
हा ना, तुमचं कागद नाही झाले.
ते जुने सरपंच खाऊन टाकले असेल.
आता मला आहे ना पाहुणे, मला करायचं विकास, गाव सुधारणा.
हा हा हा
प्रत्येकाला घरकुल आले पाहिजे, प्रत्येकाला कोणी माणूस एक बाहेर हागाय नाही गेला पाहिजे, घरातच हागला पाहिजे.
हा, संडास प्रत्येकाला.
सगळं सुई प- प्रत्येकाच्या हातामध्ये नळ द्यायचा आहे,
हा
हम्म.
प्रत्येकाच्या हातात नळ द्यायचा.
बरं का हो? हा हा
आता तीन नळ येणार आहे गावात. एक प्यायचं पाणी, आंघोळीचं पाणी आणि एक आज कपडे धुवायचं पाणी.
हं.
हा हा, एकदम गरम पाणी आंघोळीला.
बोंडदेवाचं पाणी.
हा, गरम पाणी आंघोळीला.
आणि ते आतापर्यंत तुम्ही काही संडास खाली म्हणताय, संडास खाली.
नाही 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 आबा, दहा संडास ऑलरेडी आपल्या गावचे तयार झाले, कारण हागादारी मुक्त गाव करायचं आपलं.
हा, तुम्ही किती खाले त्याच्यात संडास?
अं? नाही आम्हाला काय काय आम्ही उलट गावाला विकास करतो, विकास करायचा आपल्या गावचा.
नाही नाही, मी असं ऐकलंय सरपंच संडास खातोय.
नाही नाही, ते पहिले खात होते.
अ, तुम्हाला जात नाही का?
नाही नाही, दात आहे पण मग ते ना ते काय खाच वस्तू आहे का?
हा
मी काय म्हणतो या बा, दहा संडास आहे, अं, पन्नास घरकुल आहे,
हं.
हम्म.
हा हा.
एक विहीर आहे, एक सभा मंडप आहे, एक मशाभूमी, एवढं काम आमदा मार्गी लागली आपली.
मग असं करा ना, पहिली स्मशानभूमीच बांधा, म्हणजे मग एखाद्या वेळेस मा नंबर लागला तर.
हा. आहे तशी तुम्हाला, तुम्ही आता आजही गेले ना तशी आपली
हा
हा, चा- चालू आहे ना.
पहिले आहेच.
नाही, पण त्या जुन्यामध्ये नका मला बोलू.
नाही, आता काम चालू होणार आहे या- या आता
हं?
मी काय तो सरपंचा पुढे बोलताय तुम्ही का पोरे पुढे बोलतात?
या- एक तारखेला.
मग नाही तरी आमच्या पोरांसारखेच आहे ना तुम्ही.
नाही नाही, असं तुम्ही काय कामाला आले ते सांगा, बाकी आम्हाला वेळ नाही. का मस्करी करायला तुम्ही सरपंच इकडे?
नाही,
मग तुम्हाला काय काम आहे तेवढं सांगा.
मी काम सांगतो, पण होत असेल तर सांगतो.
हम्म. काम ते सांगा ना काय.
अहो तुम्ही सरपंच आहे ना साहेब?
हा हा.
हा, मग माझं काम होत असेल तर सांगतो.
काच काच काम करा तुम्ही?
हा, मी काही सांगतो तुम्हाला.
नाही नाही, यांना द्या धक्का मारता काढून.
हा,
देऊ का? नाही हो, काम सांगा ना तुमचं काम काय.
मी काय तो तुम्ही तुम्ही काय काम सांगता मग आम्ही काय तेच काम करायचं का आम्ही गावचा विकास सोडून?
हा.
म्हणजे तुम्हाला ज्या कामाकरता निवडून दिलंय ना गावकऱ्यांनी,
हा,
हं.
तेच काम सांगणारे गावातलं.
मग सांग ना, काय तोंड आहे का नाही सांगायला?
सांगा ना, पटकन सांगा ना, आम्हाला मीटिंगला जायचंय.
काय कळत रंगोळी नाही झाली. मीटिंग आहे मला पण.
आपली मिटिंगच चालू आहे नाही?
नाही नाही, तुम्ही
नाही नाही, या मीटिंगला काय काढी लावा, मला ती मीटिंग महत्वाची, ती मीटिंग महत्वाची.
हा,
तिकडे साहेब येऊन राहिले, लवकर बोललो आम्हाला लगेच निघायची. काय काम आहे सांगा तुमचं.
मला घरकुल पाहिजे.
नाही, या वर्षी नाही होऊ शकत,
दिवाळीच्या नंतर.
दिवाळीच्या नंतर बघून घेऊ, बघून घेऊ जमलं तर.
हम्म. हा.
काय
दिवाळीच्या नंतर बघू जमलं तर.
बरं पाहतो मी आता आहे ना.
हा,
माझ्या बायकोला, माझी बायको म्हणा, अहो आपण त्यांना अं, असे बोट दाबून.
अहो तुम्हीच नाही गेले, प्रत्येकानं प्रत्येकानं मला मत करेल जाऊन निवडून येले.
हम्म.
तो एका टेकूच्यामुळे मी काही निवडून येईल नाही. चल निघ.
तो निघा आता, आम्हाला मिटिंगला जायचंय परत.
हा चल निघा निघा, नका टाइमपास करू.
या लई सकाळचे पाचशे लोक येऊन गेले आमच्याकडं.
आमचं काय. हा त्या टायमाला मग तू माग मागे ठेवत होता, रोज सारखा दारू मटण खात होता आणि आता घरकुल लागत म्हणतो.
हम्म.
त्या टायमाला आपण शिस्तीत वागावं. त्या करता मा माग बरं तो यार किती दारू दिली.
लई सकाळीच नऊ वाजता यायचा.
मी केम काढली होती. मी ज्या टायमाला इलेक्शन उभं राहिलो ना, दोन बाटल्या आणि अर्धा किलो मटण गरपो गरगर होतं.
हा. हा,
त्या टायमाला खायला गोड वाटलं ना, मग त्या टायमाला का नाही घर सुधरवलं?
दररोज मटण होतं ना.
अहो मग ते मटण बोकडे नाईन्टी आणि अर्धा किलो मटण.
हा
मटण काच म्हणते बॉयलरचं मग आणि तेवढ्याच घरकुल होत आहे काय?
काय तर कोणी खाल्लं ना तुम्ही. जावं नका डोकं खाऊ जा.
जाऊ दे जा आता.
हो पाहिजे तर मारा नका, जाऊ दे.
नाही नाही, चला
नाही नाही
ए चल
तुम्ही जाऊ, चला चला निघा, आम्हाला मिटिंगला जायचंय.
मी तिकडे जायचं पुढच्या टायमाला मत नका देऊ आम्हाला का
हा ते चा चालू आहे आमचं हे.
असं का?
काही पुढच्या टायमाला मत नका देऊ. तुमच्या टेकूच्यामुळे काय मी सरपंच झालो नाही. मी खिशातला खिशाला जरा खाली म्हणून सरपंच झाले.
मग जा
पण साहेब आता पुढच्या इलेक्शनला आहे ना पट्ट्या पाहून घे.
पाय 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 जा.
हा?
यांची एस टी भरायची आणि टाक्या डोंगराकडे सोडायची, तेच करावं लागेल मतदानाच्या आदल्या दिवशी.
हा हा हा.
या असे चाटे बाटे लय राहत्या
ए चल
हा
सरपंचा मागे येणार
चल निघ निघ निघ.
चला चला आम्हाला हे आम्हाला आता हिशोब करू द्या.
बर का. ए चाट्यानो वाहतो
चला काय लोक डोकं काय द्यावं सरपंच माहिती नाही का काय बार बार बारीक पोरं एवढी किंमत दिली माहिती
लय डोकं सकाळचे किती लोक या त्या गड्यासारखी किंमत करतात येत त्याचा गडीच आहे त्यांना असं.
नाही. नाही याला ना आयुष्यभर मी ज्यापर्यंत सरपंच आहे ना, मी कंच ज्याला स्कीम राबवून देणार नाही.
नाही नाही.
हा उलटा सरपंचाला बोललाय तो, म्हणजे सोपं आहे एवढं. पण मी काय म्हणतो, यादी घ्यायची प्रत्येकाच्या त्यांच्या खाली सह्या घ्यायच्या, सह्या घ्यायच्या त्यांच्या नावापुढे सह्या घेऊन टाकायच्या.
हम्म. हा बर
आणि प्रत्येकाचं बाय आपण हे- हे- आपले याचं काम मार्गी लावलं बंदराचं.
बर बर बर.
हा सह्या घेऊन टाका प्रत्येकाच्या आणि प- पटापट काम मार्गी लावून टाका.
हं. ते बाकीचे कोणते बाळाचे राहील त्यांचे सहाय्य घेऊन येतो.
नाही नाही, ज्या ज्यांचे ज्यांचे नाव आहे ना डायरी त्याचे सह्या घेऊन हं.
हा बरं चालेल चालेल, लगेच येतो.
आणि कामावर लक्ष द्यायचं जरा.
लगेच आलो.
हा त्या ठेकेदाराकडे लक्ष द्यायचं, ते कमी सिमेंट वापरतात.
हाच आहे ना?
हो, विकास करायचा आपल्या गावचा विकास.
बरं पाहतो त्याच्याकडे.
पाणी कसं काय येईना गड्या? या ना पार ती नळीमध्ये दगड बांधून सोडेल तर तिला काही वय होईना. मोटर खराब झाली का काय का?
ए वैतरणा आयला बाबा की खरंच
काय काय गेले होते का तुम्ही?
अगं गेलो होतो मी.
जमलं का मग?
नाही का म्हणलं तुम्हाला मार खा लावशील, मार खाचीच पाळी आलते, धक्के दिले काय मार खाला काय सज्जनाला किती लागत आहे.
हा, म्हणजे काढून दिलं तुम्हाला?
हेट म्हणा नाही होणार.
आणि तुम्ही सांगितलं नाही का?
मग ते म्हणा असे तुझ्यासारखे टिंगूजी किती मतं देतात.
आणि मग टिंगूजी तुम्हाला काय म्हणलं अजून?
हा हा. आणि तो काय म्हण भाऊ, तो मतदान दिलं म्हणजे खालय म्हण, मग नाईन्टी मटन अर्धा किलो घरपोच.
हा म्हणले होते ना तुम्हाला असं कोणाचं दारून मटणावर मतदान करू नका म्हणून. ते आता आपलं घर राहिलं ना तसंच. हा काय वर समजले तुम्ही मला मतदान ते दारू मटणावर असं राहतं. मग लोक तोंडावाटी काढते, त्याच्यामुळे कोणाच खायचं नाही कधीच. आता जर तुम्ही त्याचं खायला नसतं तर त्याच्या नायडर पाय देऊन आपण त्याच्यातून घरकुल घेतलं असतं, माहिती का?
अगं त्या सरपंचा माग ते लांडे पुंडे हिंडाचे ना कुत्र्यासारखे.
हा ते जास्त शहाणे राहते.
दीडशे आणि निशे शहाणे नाही, दीडशे आणि
हा तो बोलला तुम्हाला काय?
मग त्यानंच तर मला नक्की का मारून बाहेर काढला पिच्या.
हा सरपंच घरी होते का गेला कुठं?
मग तो पुढं मारायला जाणार आहे फक्त निच्या चाटा मारते. आम्हाला इकडे मिटिंगला जायचंय आणि तिकडे फिटिंगला जायचंय. यांच्या बापाने का प्लंबरचं काम करेल होतं नळ फिटिंगचं, म्हणून आम्हाला फिटिंगला जायचंय.
अहो मीटिंग म्हणत असं नव्हते हो. तुम्हाला एक तर ऐकायला कमी, आता एक काम सांगितलं ते धड झालं नाही. तुम्ही घरी बसा आता, मी येते जाऊन. मी बरोबर माझ्या डोक्यात काढते.
आणि किती वेळात येशील?
मी लगेच दहा पाच मिनिटात.
पाय बरं का, मला भूक लागली.
हा मी आलेच, तुम्ही बसा.
नाही नाही तर आधी जेवायला देईन मग जाय.
अहो नंतर जेव्हा सरपंच गेला निघून तर घरकुल जाईन आपलं.
मग तो काय यमपुरीला जाणार आहे का मस मशानभूमी जाणार आहे
तुम्हाला ना माहिती का आता दुसरी निवडणूक आली जवळ, आपल्याला एवढाच टाइम आहे त्याच्याकडून घरकुल घ्यायचा.
का? हं
ही संधी आहे.
गोड बोलायची.
हा
आता गोड कस काय बोलावं मग?
तुम्हाला नाही जमणार ते, मी बरोबर घेते गोड बोलून.
मग पाय बर का,
हा तो आपल्या ना घराचं काम होसरीत उभा राहायला पाहिजे असं करते.
म्हणजे असं तुझ्याकडे काय आहे?
अहो, काय म्हणजे गोड बोला मी म्हणन मी ना मतदानला माझ्या माग लय माणसं आहे, लय लोक आहे, असं करीन मी.
हं. अगं ते सक्रातीला म्हणत्या तिळगुळ घ्या आणि गोड बोला. आता आता तो म्हणशील गोड बोला, आता का ते होऊन गेले.
अहो मतदानला बी गोडच बोलायला लागत, त्यांना आपल्या संग बोलायला लागत, आपल्याला त्यांच्या संग बोलायला लागत.
हा असं का?
हा हा तुम्ही काय करा, थांबा मी येते.
बरं जाऊन ये बरं. हा
हा आले का मग भाकर बिकर देते वाढून.
ये बा लवकर, मला यायची पाळी आणू नको तिकडे.
तुम्ही काय आले आता तिकडे? तुम्ही जाऊन आले ना कामाचा नाश करशाल.
हम्म आता मी काय नाश करायला गेलतो काय?
तुमचं तोंड पाहूनच तो म्हणला असं जा तुम्ही घरी बसा इथं.
मग तू जरा पावडर लावून जाय ना, राख लावून जाय तोंडाला थोडीशी.
हा मला गरज नाही.
काय बा जग आहे हं? म्हणून मी जाते, मी मरतो, मी शवाला माझ्या छान काम आहे ना, हे भाकरी थापणार फू फू अन फू फू चल मी काम करते.
फोटो काढा चांगला तुमच्या मोबाईलमध्ये.
सरपंच आहे वाटतं घरीच आहे सरपंच तर. काय सरपंच साहेब नमस्कार.
हा बस. <laughs> नमस्ते.
हा काय चाललं?
<laughs> काय नाही बसेल साहेब, आता काय काम चालू गावात.
नातोय काय?
हा नाते ना.
हा का घरीच आहे का मग आज का मीटिंग होती?
हम्म. नाही आज नव्हती मीटिंग, आज जायची मीटिंगला
हा का? अहो काय आमच्याकडे पहा म्हटलं.
ना गप्पा.
हा
<laughs>
म्हणजे आज सरळ दिसत नाही का मी? हा
हा चांगलं आहे, खूप आवडलं बघ मला.
काय?
तुम्हाला पाहायचं होतं ना, चांगलं आहे म्हणलो.
हा. अहो सरपंच साहेब तसं नाही, तुम्हाला मी कसं पहा म्हणते ते मग आमची जरा घर गिरं पडेल होते, म्हणलं पहा आमच्या सरपंच आम्हाला करा थोडंफार.
मग कसं काय बरं तुम्हाला करायचं?
हा अहो म्हणजे काय?
करू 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 करू. तुम्हाला जे काय तुमच्या कामाची ते करू. सरपंच त्याच्याकरताच आहे, कामं करायलाच आहे.
हा मला माहिती सरपंच करते म्हणून त्याच्यामुळे तुमच्याकडे आले.
<laughs> करा एक नंबर, एक नंबर करायला सरपंच काम.
हा काय ते सरपंच साहेब जस तुम्ही ते दोन बायाला केलं ना,
दोन बायला नाही, खूप बायला केलं मी आजपर्यंत.
मला ते दोन बायाच लय माहिती, त्याच्यामुळे म्हणलं मला बी करा बा थोडंफार.
हम्म
ते दोन बायाला का संगीला ठकीला तुम्हीच केलं ना?
ठकीचं वरच आलं डायरेक्ट, वरच आलं डायरेक्ट.
हा काय वर आलं म्हणजे काय?
कोणत्या कामात?
अहो तिचं घरकुलचं काम नाही का केलं तुम्ही?
मग तिचं घर वर नाही आलं काय का गावाच्या वर? ते टेकडं आणलं मग.
हा मोठा बंगला.
मग त्या ठेकीचं वरच आणलं का नाही? मग गावाच्या वर आणलं घर.
हा मी पाहत होते ना ती सारे घराचं काम होत तर तुम्ही तिथेच उभा होते.
हा हा.
हा तसं म्हणते मी.
<laughs> मग तुमच्या कामात तुमच्याकडे वर आलं पाहिजे ना.
हा माय पाठीशी.
<laughs> पाठीशी नाही, हा पाठीशी राहील.
हा हा पाठीशी उभं राहा आमच्या गरीबाच्या.
<laughs>
मा म्हातारा गरीब आहे आता कोण नाही विचारित. ते आले होते तुम्ही तर धक्के मारून काढून दिले, म्हणलं मग मीच जाते आता.
मग तो नवरा का तो?
हा ते म्हातारा.
ते मात्र लय मात्र पण नवरा केला
हा हा आता काय करते म्हणजे वय ना म्हणतो तुमच्याकडे आले ना, आता काय नाही होतच नाही आता.
होतं का त्याच्यानं? म्हणजे कामधंदे होतात का? हा का? नाही नाही, मी मी भक्कम आहे करा, काय अडचण नाही.
हा ना हा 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 म्हणजे हा अहो, मदत म्हणजे लय गरज आहे मला, काय सांगू तुम्हाला.
<laughs> मी तुम्हाला नाही ते करीन, नाही ते करीन, मदत मदत. <laughs> हा हा. आणि मला आहे ना बाळला करा खूप आवडत,
हा का म्हणजे काय करते?
मदत करायला.
हा नाही नाही तुमचं नाव लय मोठं आहे ना हो.
<laughs> हा हा.
बरं मग पहा ना यादी द्या कधी.
<laughs> बाई यादीला काय आता, हीच यादी, यादी आत यादीवरून खाती मस्त आहे.
हं? हा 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 का मग कधी काय
<laughs> तुम्ही मस्त तेव्हा लगेच लगेच.
म्हणजे लगेच?
हा
हो मग चला ना मग.
आतमध्ये जावं लागेल घरात.
घरात का आला? घरात का आला?
तुमचं काम कराय.
अहो आमच्या घराचं काम करत, तुमचं घर तर व्हायलाच आहे ना आधीच.
मास्टर माझ्या घरात आहे ना.
हा असं मला कुठं कळत ते.
<laughs> मास्टर घरात आहे ना.
हा चला ना मग, कायला टाइम करता?
<laughs> बाई तुमचं मला दाखवा आधी
हा म्हणजे काय दाखवा?
घर घर घर.
अहो तुम्ही घर पाहून घ्या ना, पडेल पुरं, आम्ही पारले की पडेल घरात राहतो.
मग
असं खायला जर बसलं ना माती पडते वरून, काय सांगा.
माती पडते मग वट्टेवर जेवायचं ना.
हा वटाच नाही घरात, वटा नाही ना
<laughs> मग तुझा नवरा राहा तिकडे आणि तुम्ही इकडे राहिले तरी चालतील.
कुठं?
आपलं बस खोल्या पडेल.
अहो नाही नाही आम्हाला सता माताची एक खोली द्या बांधून घरकुल म्हणून. नाही सरपंच साहेब आम्हाला विसरू नका, आम्ही तुम्हाला लय सहकार्य करेल माहिती ना.
आणि इथून पुढं पण करू, फक्त तेवढं माझ्या घरकुलचं काम करा.
करीन का?
तुम्हाला कुठं घरातून द्यायचंय?
हा हा.
हा, तुम्हाला तिकडे शिफारस केली का आलंच घरकुल मंजूर.
नाही ते होईल ना.
मग तेवढं करा ना माझ्यासाठी.
हा.
माझ्याकडे पाहतो, माझ्या नवऱ्याकडे नका पाहू.
नाही चा- चांगलं तुमचं तुमचा स्वभाव मला खूप आवडला.
हा.
हा, तुम्ही त्या टायमाला मला खूप दाबून दिले.
म्हणजे
बटन.
अहो मी म्हणते मी तर आहेच, पण माझ्या मागं अजून लय लोक आहे बटन दाबाला.
हा का?
हा.
नाही नाही, म्हणजे म- मला दाबून द्यायचं, मला दाबून द्यायचं, म्हणजे माझ्या याच्यावर दाबायचं, याच्यावर कावर ते निशाणी हो, निशाणी निशाणी.
अहो, तुम्हाला दाबितो ना आम्ही. हा कळालं ना मला. मला कळत तुमचं बोलणं. हा बरं मग द्या ना तेवढं, घ्या ना माझी शिफारस घ्या.
की जेवणाची परत बाई तसं नाही ना, आधी मला चेक करावं लागेल केवढं आहे, कसं आहे, काय आहे.
मग म्हणजे
जर माझ्या बजेटमध्ये जर बसलं तर मी लगेच करायला सुरुवात करतो.
हा
बजेट जर हुकला तर मग त्याला मी वायदा टाकतो पुढं वायदा.
हा म्हणजे पुढे टाकले ते का?
हा.
अहो नाही ना, बजेट पहा ना, हे जवळपासच पहा जरा.
आवरस चौरस किती बाय तुमचं?
ते काय मला दहा बाय पंधराची दिली तरी चालेल. हा हा हा
क्षेत्र तेवढंच आहे का? दहा बाय पंधरा. उतारा तुमचं नाव आहे ना?
हा माझ्याच नावावर.
ते लिगत ना पण ऑनलाईन उतार लिगत ना?
म्हणजे ऑनलाईन नाही का, कुडा काढा तुम्ही.
हा का?
हा
हा, तेच तर म्हणलं विचारून घेतो, ऑनलाईन लिगत ते.
हा बरं चालेल मग, द्या ना तेवढं करून.
हा करू करू, थांबा ना थोडं थोडं मला थक थकवा खाऊ दे, थकवा.
हा थकवा तर काय थकवा
हम्म. कारण आताच नाही त्या टाइम करीत होतो.
म्हणजे? अहो सरपंच साहेब, थकवा यायला तुम्हाला काय इटाराचं आहे तिथं काय गवंडी काम करायचं का?
तसं नाही, पण मला दमाना करावं लागत, एवढं घाईचं नाही चालत.
अहो दमान नाही, तुम्ही झोपून करा त्याच्याबद्दल नाही म्हणत मी. तुम्ही झोपून घ्या, एक झोप घ्या मग करा असं म्हणते.
झोप घेऊन करू का?
हा पण मग माझं काम करून द्या आधी आणि झोपा.
आधी तू काम करतो आणि मग झोपवतो.
आणि मग झोपा. हा चला मग, एवढा दम नाही ना आम्हाला.
मग चल मग. हा
पुढचे दिवस जवळ आले ना.
हा का? नाही काय नाही बाई, तो काम शंभर टक्के झाला म्हणून समज.
हा हा का?
हा इकडून पुढे बिंदास राहत.
चल.
हा बाय, तुला काय काम लागलं बिंदास यायचं, मी तुम्हाला करून देत जाईन.
हा बर.
काय अडचण आली ना मी सहकार्य करायला लय भारी माणूस आहे.
हा का?
मी बायला नाही म्हणतच नाही कधी.
अहो मी लय अपेक्षा आले तुमच्याकडं.
माणूस आपल्या पुढे उभा राहणार, पण बाय जर आली ना बायला मी करतो.
हं. हा हा ते म्हणूनच तुम्ही आले ना.
<laughs> करतो.
चला मग.
चला चला.